Jammu काश्मीरमध्ये हुरियत नेत्यांच्या ठिकाणांवरती छापेमारी करण्यात आली आहे. एनआयएकडून जमाते इस्लामीच्या समर्थकांच्या ठिकाणांवर देखील छापेमारी होतीये. छाप्यांमध्ये मोठ्या संख्येत देशविरोधी गोष्टी मिळाल्याचं सूत्रांकडून कळतंय. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांसाठी तरुणांचं नेटवर्क बनवल्याचं देखील सूत्रांकडून कळतंय. तर हुरियतच्या गटांवर बंदी असूनही नेते सक्रिय आहेत असं समोर आलंय. पुलवामा, कुपवाडा, हंदवाडा, अनंतनाग आणि त्रालमध्ये ही छापेमारी करण्यात आली आहे. सोपोर, बारामुल्ला, बांदीपोरामध्ये किमान शंभर संघटना आणि ठिकाणांवरती छापे टाकण्यात आलेत. संघटना आणि त्यांच्या नेत्यांच्या कॉल रेकॉर्ड्सची कसून चौकशी केली जाते. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. तर सोमेश, मोठ्या प्रमाणावर छापेमारी झाली, देशविरोधी साहित्य सापडल्याचं कळतंय, काय काय हाती लागलंय?
अ, नक्कीच एन I एने आता अ, काश्मीर खोऱ्यातील अ, ज्या सर्व अलगाववादी संघटना आहेत या संघटनांशी संबंधित वेगवेगळ्या अ, लोकांच्या घरांवर, त्यांच्या ठिकाणांवर अ, छापेमारी करायला सुरुवात केली आणि यामध्ये अनंतनाग, त्राल, पुलवामा, सोपोर, अ, बांदीपुरा अ, या भागांचा समावेश आहे, बारामुल्ला आणि इथे जवळपास अशा शंभर अ, वेगवेगळ्या संघटनांवर अ, छापेमारी केली जाते. यामध्ये जमाते इस्लामीचे जे पुरोगामी अ, जमाते इस्लामीचे अ, जे अ, माफ करा जमाते इस्लामी संघटनेचे जे अ, संबंधित लोक आहेत त्यांच्यावरही खूप मोठ्या प्रमाणावरती अ, छापेमारी झाली आणि या छापेमारीमध्ये त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर अ, देशविरोधी साहित्य तसंच अ, एक अ, अलगाववादी साहित्य सापडलंय. त्यामुळे आता एन I एच्या कडून जी माहिती मिळते त्यानुसार अ, या सर्व संघटना, अनेक अ, संघटना या अ, प्रतिबंधित आहेत Unlawful Activities Prevention Act under, पण तरीसुद्धा या संघटना कार्यरत होत्या असंही कळतंय.
ठीक आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.